मूर्तिजापूर तहसील अंतर्गत येणाऱ्या कुरुम संकुल भाग 1चे talathi दर्शन चव्हाण यांनी अनेक गरीब शेतकऱ्यांना ओला दुष्काळ नुकसानाची जास्तीत जास्त भरपाई त्यांच्या खात्यात जमा करण्यासाठी अनेक शेतकऱ्यांकडून हजारो रुपये उकळण्याची घटना उघडकीस आली आहे. यासाठी भारतीय किसान संघाचे विदर्भ प्रांत मंत्री राहुल राठी यांनी मूर्तिजापूर मतदारसंघाचे आमदार हरीश पिंपळे यांच्याकडे तक्रार करून न्यायाची मागणी केली आहे. ही गंभीर बाब पाहून आमदार हरीश पिंपळे यांनी तात्काळ मूर्तिजापूर येथील शासकीय विश्रामगृहावर तातडीची बैठक बोलावली, ज्यामध्ये मूर्तिजापूर उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार, तहसीलदार शिल्पा बोबडे, नायब तहसीलदार राऊत, तालुका कृषी अधिकारी गोरे, मंडल अधिकारी सदानंद देशपांडे यांच्यासमोर शेतकऱ्यांच्या समस्या व तक्रारी मांडल्या. सदर बैठकीत आमदार हरीश पिंपळे यांनी एक एक करून सर्व शेतकऱ्यांच्या समस्या व तक्रारी प्रश्न समजून त्यांचे समाधान केले आणि शेतकऱ्यांचे पैसे उकळणाऱ्या talathi दर्शन चव्हाण यांना निलंबित करण्याचा प्रस्ताव उपविभागीय अधिकाऱ्यांकडे सादर करण्यात आला. त्यांना सहकार्य करणाऱ्या उर्वरित कर्मचाऱ्यांवर मूर्तिजापूरचे उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अप्पार यांनी चौकशी समिती स्थापन केली आहे. आठवडाभरात अहवाल सादर करून दोषी आढळल्यास त्यांनाही निलंबित करण्याचे आश्वासन दिले. यामध्ये नवसाळ व कवठा येथील महिला talathi नेहा खंडारे, कुरुमच्या कृषी सहाय्यक स्नेहा शेलोकार व कृषी सेवक अमोल कांबळे यांचा समावेश आहे.
त्याच्यामुळे ते यादी लेट केली मी.
बरं, लागली होती?
नाही, लागलीच नाही. यादी कशी झालीच नाही.
मग लागली तर फोटो आहे का? म्हणजे लागल्या तर लावलेला फोटो आहे यादी तर ग्रामपंचायतीला लावलेला फोटो आहे का पाशी? तर लावली ना यादी, पुरावा आहे का म्हणजे काय? व्ह्युअर हा खोटा बोलून राहिला माझ्या सामने, असं वाटून राहिला याले.
सर, माझ्यासमोर आहे ना आपले सर.
मी एक सांगतो, तुमची जर योग्य बाजू असती ना तुमच्यासाठी मी आमदार साहेबांसमोर बोललो असतो, पण मला कोणतीच बाजू योग्य दिसून नाही राहिली, तुमची एकही बाजू योग्य दिसून नाही राहिली.
नाही, ही यादी, ही जी यादी आहे ही मी प्रोसेस
अरे बाबा, ही यादी आता आली, जेव्हा तुम्ही अपलोड केल्या सिस्टीममध्ये अपलोड केल्यानंतर ती आता त्याची प्रिंटआउट आली. ही लिहून राहिलो यासाठी आपण या VKN नंबरसाठी, हा इथं नंबर असतो, हे नंबर बरोबर आहे का नाही ते चेक करू.
ते आम्ही काढली सर.
हा.
आणि आता शासन पैसे देत नाही. जे पंचनामे जो आपला इथून आकडा गेलाय तेच पैसे वेगळा काउंट करून हे प्रत्येकाच्या खात्यावर त्यांच्या नावानं ते येणार आहे. KYC करून थंब देऊन ते पैसे येणार आहे. आता यादी येत नाही. आता हे फक्त मन समजावणी आहे. यानं कास्तकाराचं ओरिजिनल कास्तकाराचं नुकसान केलं आहे. यांना जे खोटे पैसे काढले आहे, याची एक समिती नेमा, काय समिती नेमून याची चौकशी करा, याच्यापासून तो पैसा वसूल करा सगळा. कारण चुकीच्या लोकांना पैसे दिला, ज्याचं नुकसान झालं त्याला दिला नाही, याला टर्मिनेट करा.
ठीक आहे. आणि सोबत तुम्ही
याचा मी LQ करतो, नाही तुम्ही करसाल तर मी याला सभागृहातून करतो आता.
नाही, ते आपल्या अधिकार
हा,
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि
नाही, एक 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 एक.
बरं, एवढ्या तक्रारी.
सबस्क्राईब नक्की.